त्या ठिकाणी आम्हाला आत्ता असं समजतंय की हेक्टरी ब्याऐंशी लाख रुपयाचा त्यांनी आता आम्हाला रेट सांगितलेला आहे, पण प्रत्यक्ष आम्हाला कागदोपत्री असं काही अजून मिळालेलं नाही आहे. आणि तो जो रेट दिलेला आहे तो दोन हजार तेराच्या न्यूनतम दराने दिलेला आहे. तर त्या ठिकाणी शासनाचा असा परिपा परिपत्रक आहे की तुम्ही उच्चतम हायेस्ट रेट धरून शेतकऱ्यांना मोबदला द्यावा, असा सरकारचा निर्णय असताना सुद्धा किंवा आदेश असताना सुद्धा तशा प्रकारचं कुठल्याही प्रकारची कार्यवाही इथून होताना आम्हाला दिसत नाही. आणि आम्ही या ठिकाणी साधारणपणे हेक्टरी दोन कोटी आठ लाखाची मागणी केलेली आहे उच्चतम दराप्रमाणे, आणि त्याप्रमाणे आम्हाला कायद्याप्रमाणे मिळावं, आम्ही काय वेगळं काही मागत नाही त्या ठिकाणी.